महाराष्ट्रीयन मराठमोळ्या लोकांसाठी आनंदाची बातमी. लहानपणापासून एखादा व्यवसाय करण्याची आवड, पण घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे काहींना व्यवसाय करणं शक्य होत नाही. पण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खास ऑफर, खास ऑफर, खास ऑफर. ज्यांना कुणाला आपला एखादा छोटा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल, तेही बजेटमध्ये बसणाऱ्या पैशात, तर ते करू शकतात फक्त आणि फक्त वीस ते पंचवीस हजाराची गुंतवणूक करून. यासाठी सामील व्हा सुरतच्या अजमेरा फॅशनमध्ये, जे अगदी होलसेल रेटमध्ये आपल्या गिरायकांना कपडे देतात. सर्वात कमी रेट आणि विशेष म्हणजे या ठिकाणी कपडे घेण्यासाठी लांब लांब वरून येणारी लोक. अजमेरा फॅशनमध्ये साडी, कुर्ती, लेगिन्स, दुपट्टा, लेहंगा, गाऊन, रेडीमेड ब्लाऊज आणि महिलांचे सर्व प्रकारचे कपडे इथे उपलब्ध आहेत. सीईओ आणि संस्थापक अजमेरा फॅशनचे अजय अजमेराजी सांगतात की तुमच्याकडे कपड्यांचा व्यवसाय करण्यासाठी उच्च शैक्षणिक पात्रता असण्याची गरज नाही. तुमच्याकडे व्यवसाय करण्याची क्षमता आणि समर्पण असेल तर तुम्ही कपड्यांचा व्यवसाय सहज करू शकता. मित्रांनो, सुरतच्या साडी उत्पादनामुळे सुरत हे जगभरात नेहमीच चर्चेत असते, कारण जगातील सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त कापड सुरतमधून निर्यात केले जाते. घरी बसून सुद्धा तुम्ही हा व्यवसाय सुरू करून आरामात पंचवीस ते तीस टक्के नफा कमवू शकता. जर तुम्ही याच शोरूम किंवा दुकान उघडलं तर यामध्ये तुम्ही दुप्पट नफा कमवू शकता. अजमेरा फॅशनची कपड्यांची क्वालिटी पाहता लांब लांबच्या स्तरातून लोक या ठिकाणी येतात, गर्दी करतात. कपड्यांच्या व्यवसायात सर्वात नाव कमावणारी ही अजमेरा फॅशन कंपनी लोकांसाठी छोटा व्यवसाय सुरू करण्याची संधी घेऊन आली आहे. अनेक जणांनी या संधीचं सोनं केलंय. खिशाला परवडणारा व्यवसाय लोकांना मालामाल करत आहे. खूप लोकांनीही सुरू केलेला आपला स्वतःचा व्यवसाय, हक्काचा व्यवसाय, तोही परवडेल अशा पैशात मालामाल करणारा. लोकांनी सुरू केलेल्या या व्यवसायातून ते खूप छान पैसे कमवत आहेत. महाराष्ट्रातील लोकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कमी पैशामध्ये ज्याला ज्याला स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करायचा असेल, लहानपणापासून काहीतरी करण्याची आवड असेल आणि घरी बसल्या बसल्या आपल्या हक्काचा व्यवसाय उभा करायचा आहे, तर अजमेरा फॅशनच्या टीममध्ये सहभागी व्हायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार.